बॉलिवूडच्या सुवर्णकाळाला आकार देणारे, लाखो चाहत्यांच्या मनावर राज्य करणारे ज्येष्ठ अभिनेते धर्मेंद्र यांचं आज एकोणनव्वदाव्या वर्षी निधन झालंय. गेल्या काही दिवसांपासून त्यांची प्रकृती खालावली होती आणि आज त्यांनी अखेरचा श्वास घेतला. सिनेसृष्टीत चाहत्यात आणि कुटुंबियात शोककळा पसरली आहे. त्यांच्या निधनानं भारतीय चित्रपटसृष्टीतील एक तेजस्वी अध्याय संपुष्टात आलाय. बॉलिवूडचे ही-मॅन म्हणून ओळखले जाणारे धर्मेंद्र आपल्या दमदार अभिनयानं आणि अप्रतिम व्यक्तिमत्वानं जवळपास सहा दशकांहून अधिक काळ रुपेरी पडदा गाजवत राहिले. शोले, सीता और गीता, चुपके चुपके यांसारख्या अनेक अजरामर चित्रपटांमधून त्यांनी प्रेक्षकांची मनं जिंकली. वयाच्या एकोणनव्वदाव्या वर्षी त्यांनी अखेरचा श्वास घेतला. त्यांच्या जाण्यानं हिंदी चित्रपटसृष्टीतील एक मोठा स्तंभ ढासळलाय. देशभरातून शोकसंदेश व्यक्त होत आहेत. चाहत्यांसाठी, कुटुंबियांसाठी आणि भारतीय सिनेसृष्टीसाठी आजचा दिवस अत्यंत दुःखद आहे.